नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भवानी देवीच्या यात्रेनिमित्त बलवडी येथे निकाली कुस्त्यांचे ऐतिहासिक जंगी मैदान. सांगली जिल्हा खानापूर तालुक्यातील बलवडी येथे सालाबादप्रमाणे मंगळवार ऑगस्ट 27 रोजी भव्य दिव्य पंचक्रोशीत गाजलेले निकाली कुस्त्यांचे ऐतिहासिक जंगी मैदान भरणार आहे. तरी कुस्ती शौकीनांनी व कुस्ती मल्लांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन बलवडी यात्रा कमिटीने केले आहे. नेहमीप्रमाणे पहाटे 4 ते 6 देवीची महापूजा होणार आहे. सकाळी 7 ते 10 नैवेद्य. मंगळवार ऑगस्ट 27 रोजी भवानी मंदिराच्या समोर कुस्ती स्टेडियमच्या बाजूला पूर्वेस सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत कुस्त्या नोंदवल्या जाणार आहेत. कुस्ती नोंदवल्याशिवाय लागणार नाही, याची दखल पैलवानांनी घ्यावी. कुस्ती सोडवण्यास 75% रक्कम पैलवानास दिली जाईल. तसेच पराजित झालेल्या पैलवानास 20% बक्षिसातून दिले जातील. तसेच बुधवार 9 ऑगस्ट 28 ते 1 वाजेपर्यंत महिला कुस्त्या नोंदवल्या जाणार आहेत. बुधवार दुपारी 2 वाजलेपासून महिला कुस्तीचे नियोजन केले आहे. महिला कुस्तीमध्ये 30% कमिशन पराजित पैलवानास बक्षिसातून दिले जाणार आहे. गुरुवार ऑगस्ट 29 बलवडी येथे शंभू खडी मैदानावर बैलगाड्यांच्या भव्य शर्यती होणार आहेत. यात्रे दिवशी शंकरराव नारायण देवकर यांचे स्मरणार्थ श्री धैर्यशील शंकरराव देवकर बलवडी यांनी भवानी मंदिराजवळ महाप्रसादाचे नियोजन केले आहे. तरी भाविकांनी व कुस्ती शौकीनांनी सहकार्य करून कार्यक्रमाचा व महाप्रसादाचा आनंद घ्यावा. अंतिम निर्णय यात्रा कमिटीचा राहणार आहे. indianews28 Sangli व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.